नमस्कार, माझे नाव आहे देवांश योगेश जाधव. मी इयत्ता पहिलीत शिकतो. आज आपण शिकणार आहे मोठ्या शब्दापासून लहान शब्द शोधणे.
वाच. पहिला शब्द कोणता आहे?
स्मार्ट.
आता या स्मार्ट शब्दातील मी पुढची अक्षर काही कॅन्सल करणार आहे, उरलेला शब्द तो वाचायचा आहेस. ओके, तर चल मी या ठिकाणी एस कॅन्सल करतोय. उरलेला शब्द काय?
मार्ट.
बरोबर, मार्ट. एम कॅन्सल केला, उरलेला शब्द?
आर्ट.
आर्ट, बरोबर. चल पुढचा शब्द वाच.
That.
That. त्यातला टी कॅन्सल केला, राहिला काय?
हॅट.
हॅट. त्यानंतर एच कॅन्सल केला, काय राहिला?
ॲट.
ॲट, बरोबर. छान. आता हा शब्द वाच.
स्मॉल.
स्मॉल हा शब्द आहे. एस कॅन्सल केला, काय राहिला?
मॉल.
मॉल. त्यानंतर एम कॅन्सल केला, ऑल, बरोबर.
ऑल.
छान. आता या ठिकाणी शब्द कोणता आहे?
प्राइस.
प्राइस. त्यातला पी कॅन्सल केला, उरला काय?
राईस.
राईस. त्यातला आर कॅन्सल केला, राहिला काय?
आईस.
आईस. छान. आता हा शब्द वाचायचा आहे. हा शब्द पूर्ण शब्द काय?
स्टोन.
स्टोन, बरोबर. त्यातला एस कॅन्सल केला, राहिला काय?
टोन.
टोन, बरोबर. त्यातला टी कॅन्सल केला, राहिला काय?
वन.
वन. ओन नाही, वन. छान. अशा पद्धतीनं आता मी पुढचा एक शब्द तुला या ठिकाणी देणार आहे. तो शब्द आहे तो वाचायचा आहे. थांब. या ठिकाणी एक मिनिट. काय शब्द आहे सांग मला.
चेअर.
चेअर. या ठिकाणी चेअर हा शब्द आहे. सी खोडला, काय झाला?
हेअर.
हेअर, बरोबर. एच कॅन्सल केला, राहिला काय?
एअर.
एअर, बरोबर. अजून एक शब्द आपण बघणार आहे. त्यानंतर बघूया तुला वाचता येतोय का. आता मी या ठिकाणी ऑन the spot हे शब्द घेतोय, ते शब्द तू काय करायचे, वाचायचे आहे. चला थांब जरा, बघू शब्द वाचतोय का. काय झाला शब्द तर सांग मला.
स्टेबल.
स्टेबल, बरोबर. काय वाचला? स्टेबल.
Table.
यातला मी काय करतोय आता, यातला एस कॅन्सल करतोय. काय शब्द राहिला?
टेबल.
टेबल, बरोबर. आता टी कॅन्सल केला, राहिला काय?
एबल.
एबल, बरोबर. आतापर्यंत सर्व उत्तर तू बरोबर दिले. आता पुढचा आणखी एक शब्द तुला मी देणार आहे, बघूया आता कसं उत्तर मला देतोयस तू. पुढचा शब्द आहे थांब, तो शब्द काय करायचा, तू आता वाचायचा आहे. ओके, सांगा हा शब्द काय?
ब्लिंक.
ब्लिंक शब्द आहे, बरोबर. छान, ब्लिंक शब्द आहे. त्या ब्लिंक मधला मी बी कॅन्सल केला, राहिला काय?
लिंक.
लिंक राहिला. आता एल कॅन्सल केला, राहिला काय?
इंक.
इंक. वा, छान. आता शेवटचा शब्द आहे तो तू आता काय करायचा आहे, वाचायचा आहेस. चला थांब, मी जरा स्पेलिंग मध्ये करतोय. शब्द काय आहे वा मोठ्यानं वाचून दाखव बघू. काय शब्द आहे?
This.
This. त्यातला टी कॅन्सल केला, राहिला काय?
His.
His.
His हा.
काय?
His. His.
His राहिला. पुन्हा एच कॅन्सल केला, राहिला काय?
Is.
Is. बरोबर आहे. बघ आता किती शब्द तू वाचलेस? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि एक शेवटचा एक शब्द आहे, तो तर सांगायचा आहे मला. बघू आता तू सांगतोस का? थांब, शब्द तू सांगायचा आहेस मला व्यवस्थित. तो शब्द काय?
फार्म.
फार्म. बरोबर, फार्म म्हणजे शेत. आता याचं काय करायचं तुम्हाला, यातला एक कॅन्सल करणार अक्षर आणि उरलेला तू शब्द वाचायचा आहे. एफ कॅन्सल केला का?
आर्म.
आर्म म्हणजे बाहू, हात. वा, आज तू 10 शब्द व्यवस्थित काय केले वाचून दाखवलेत आणि त्यातल्या मोठ्या शब्दापासून लहान शब्द त्यातलं काय केलंय शोधले. छान, मस्त, अभिनंदन.
Thank you.
Okay, छान.